आरटीओ अधिकारी किरकोळ चिरीमिरी स्वीकारत असतीलही, पण यासाठी दलाल आणि झटपट कामं करून घेण्याच्या प्रयत्नात असलेले नागरिकच दोषी आहेत, असं मत परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी व्यक्त केलं. नाशिकच्या दादासाहेब गायकवाड सभागृहातल्या विद्यार्थी वाहतूक आणि प्रशिक्षण मेळाव्यात परिवहन मंत्री दिवाकर रावते बोलत होते. लोकांनी थोडा वेळ काढल्यास भ्रष्टाचार होणार नाही, असा सल्लाही दिवाकर रावते यांनी यावेळी दिला.
आरटीओ वाले सगळे पैसे खातात. लायसन काढायला गेलो, दहा हजार रुपये खर्च आला ना. किती सोपं आहे ना बोलायला. खरंच तो आरटीओ ऑफिसरला दिले का, परिवहन अधिकाऱ्याला दिले का? तुम्हाला वेळ नसतो, तुम्हाला घाई असते, तुम्ही दलाल पकडता. कुठे अधिकृत लिहिलेलं नाही दलालाकडे जा, बघा तुम्ही समजून घ्या. मग त्याला सांगतो, तो तुम्हाला किंमत सांगतो, तो घेतो तुमच्याकडनं दहा हजार रुपये, तुमचं काम करतो, ते आमच्या अधिकाऱ्यांना चार पाचशे रुपये देत असेल, ते चुकीचेच आहेत पण देतो.